इतरांशी तुलना करणे टाळा. आपल्याला कधीकधी एकसारख्या किंवा त्याच त्याच कामाचा कंटाळा येत असतो. अशावेळी आपले मन म्हणतं, काय तेच ते, यातून काय मिळणार? आपल्याला रोजच्या एकसारख्या कामातून आपल्याला काय साध्य होणार आहे, असा विचार करत असतो. असे विचार करण्याचे कारण म्हणजे आपल्याला त्वरित फळ मिळण्याची इच्छा आणि कधीकधी वेळ. वेळेच्या आत काही मिळाले नाही तर आपले मन अस्वस्थ व्हायला लागते. आपला धीर सुटत असतो व आपण कामात उशीर, कंटाळवाणे किंवा हलगर्जीपणा सुरू करत असतो आणि हळुवारपणे काम बंदसुद्धा करत असतो. आपल्याला आयुष्यात एखादे उद्दिष्ट गाठायचे असेल तर नित्यनियमाची मेहनत चुकवू नका. आपल्या कामात आपल्याला एखाद्या वेळी मन न लागणे किंवा दुसऱ्या वेळेस मन न लागणे ठीक आहे, परंतु त्या हलगर्जीपणामुळे आपले सर्व प्रयत्न वाया जाता कामा नये. कधीकधी आपण आपली तुलना इतरांशी करत असतो. तो पहा, कमी मेहनत करतो तरीसुद्धा त्याला माझ्यापेक्षा जास्त यश मिळत असते. आपण स्वतःकडे पाहिले पाहिजे. इतरांकडे बघितल्यामुळे आपण भावनांच्या आहारी जातो आणि स्वतःचेच नुकसान करून बसतो. इतरांनी कमी मेहनत केल्यामुळे जास्त यश मिळते हे वाक्य विचारात घेण्यापेक्षा आपण केलेली मेहनत आपल्याला एक दिवस नक्कीच फळ देईल याचा विचार करा. तुम्हाला माझी गोष्ट आवडली असेल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.